Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांना महानगरपालिकेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीतील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, मुख्य कामगार कल्याण अधिकारी प्रमोद जगताप, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, सामाजिक कार्यकर्ते नितीन चव्हाण, मुख्य लिपिक देवेंद्र मोरे, कर्मचारी महासंघाचे मनोज माशरे आणि महानगरपालिकेचे विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.